अब्दुल लाट व टाकवडे येथील पंचगंगा नदी घाटावर पंधरा फूट मगरीचे दर्शन, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. अब्दुल लाट व टाकवडे येथील पंचगंगा नदीच्या घाट परिसरात सुमारे पंधरा फूट लांबीची मगर आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे न- नदीकाठच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून संभाव्य धोका लक्षात घेता स्थानिक तरुण वर्गाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नदीकाठावर जनावरे चरायला नेणारे शेतकरी तसेच आंघोळीसाठी, कपडे धुण्यासाठी व इतर कारणासाठी नदीत उतरणारे नागरिक यांनी विशेष दक्षता घ्यावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. तसेच लहान मुले व वृद्ध नागरिकांनी नदीच्या परिसरात जाणे टाळावे असेही सांगण्यात आले. दरम्यान संबंधित वन विभाग व प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकातून केली जात आहे. नागरिकांनी कोणतीही अफवा न पसरवता अधिकृत यंत्रणांच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. चांगभलं न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी वसीम शेख.